नमस्कार मित्रांनो, entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ठरलं तर मग फेम सायली म्हणजे जुई गडकरी आता आपल्यांना नव्या भूमिकेतून पाहायला भेटणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली लोकप्रिय मराठी अभिनेत्री जुई गडकरी प्रेक्षकांची आवडती आहे. तिने पुढचं पाऊल या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. जुई यापूर्वी अनेक मालिकांमधून मुख्य अभिनेत्री म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला आली. तिचा अभिनय तर प्रेक्षकांचा आवडता आहेच, मात्र आता ती एका वेगळ्या रूपात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आता जुई लेखिका म्हणून पदार्पण करण्यास सज्ज झाली आहे. कॉकटेल स्टुडिओच्या एका नव्या वेबसिरीजची लेखिका म्हणून जुईने जबाबदारी सांभाळली आहे. घटस्थापनेच्या मुहूर्तावर या वेबसिरीजची घोषणा करण्यात आली आहे. याचा एक फोटो शेअर करत तिने ही मोठी बातमी चाहत्यांसोबत शेअर केली आहे. एक फोटो शेअर करत तिने लिहिलं, लवकरच लेखिका म्हणून एक नवीन सुरुवात. या सिरीजचा नुकताच मुहूर्त पार पडला, त्यासाठी देखील तिने आभार मानले आहेत. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी जुईने चाहत्यांसोबत आनंदाची बातमी शेअर केली. जुईने लिहिलेल्या वेबसिरीजचं नाव आहे अनसॉल्व्ड. लेखिका म्हणून नवीन सुरुवात करणाऱ्या जुई गडकरीला नेटकऱ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आहेत. आता ही वेबसिरीज केव्हा प्रदर्शित होणार याची माहिती लवकरच ती सोशल मीडियावर शेअर करेल. तर दुसरीकडे जुई ठरलं तर मग मध्ये मुख्य भूमिका साकारते. मात्र या कामामुळे आता ती मालिकेतून ब्रेक घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र असं नसून ती अभिनयासोबतच तिचं हे नवीन काम सांभाळणार आहे. त्यामुळे ती सायली म्हणून मालिकेत दिसत राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग मालिकेतील सायली आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.